आजची रेसिपी असणार आहे दोडक्याची रेसिपी. तर मी कढईमध्ये तेल घातलं, थोडीशी मोहरी घातली, मोहरी तडतडली की लगेच जिरे घातले. जिरे छान तडतडले की स्वच्छ धुतलेला बारीक कट केलेला वरच्या शिरा काढून घेतलेला जो दोडका आहे ना तर तो घातला स्वच्छ करून. तर बघू शकता अशा प्रकारे बारीक बारीक फोडीमध्ये तुम्ही करू शकता किंवा मग अशा प्रकारे पण चार भागाचे जे फोड असतात ना तर तसा पण तुम्ही करू शकता. मग तेलामध्ये टाकायचं आणि मस्तपैकी परतवून घ्यायचं. तेलामध्ये छान असं परतलं का त्याची टेस्ट आणखीनच छान लागते. तर मस्त छान परतलं की वरतून काय करायचं ना स थोडंसं साईडला घ्यायचं आणि तेलामध्ये मसाले घालायचे. मग हळद घातलेले, लाल तिखट घालायचं, काल कांदा लसूण मसाला घालायचा. तुम्ही काळा मसाला पण घालू शकता जर काळ्या मसाल्याचं करायचं असेल तर. मीठ घालायचं चवीपुरतं आणि छान असं तेलामध्ये पण पुन्हा परतवून परतवून घ्यायचं. जास्त तेलामध्ये परतलं ना तर मग भाजीला तरी पण म्हणजे जे तेल सुटतं ना ते खूप छान दिसतं आणि भाजीचा कलर पण खूप छान येतो. मग तेलामध्ये छान असं हे मसाले परतले की वरतून तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट मला इथं दोन चमचे घालायचा आहे. तेल सुटलं का भाजीला तर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर मी आता इथं दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर पुन्हा भाजी जी आहे ना तर ती छान असं मिक्स करायची, म्हणजे तेलामध्ये परतवून परतवून घ्यायचं. एकजीव झाला पाहिजे पूर्ण मसाल्यांचा. तर मस्त एकजीव झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ना, दोन ग्लास शे इथं पाणी टाकायचं आहे. कोमट पाणी म्हणजे सोमट पाणी असतं ना ते घाला किंवा मग नॉर्मल पाणी घातलं तरी पण चालते. गॅसची फ्लेम फक्त फा हाय ठेवायची, म्हणजे जास्त ठेवायची पाणी टाकताना, म्हणजे भाजी गार गार लागत नाही. मस्तपैकी उकळी येऊ द्यायचं. भाजीला थोडंसं पाणी घातल्यानंतर एक दोन वेळा चमच्याने ढवळून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, एकसारखी भाजी जी आहे ना तर ती शिजते. भाजीला छान उकळी आलेली आहे आणि तरी पण सुटू लागलेली आहे. छान उकळी आल्याच्यानंतर मंद गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. आणि ही जी भाजी आहे ना तर ती पिवळ्या रस्सा लाल तिखटातली भाजी आहे. तर अशा प्रकारे ही जी शेव याची भाजी आहे ना दोडक्याची, तर ती तुम्ही घरच्या जेवणासाठी बनवू शकता किंवा मग तुम्हाला बाहेर कुठे जेवायला जायचं असेल किंवा मोठा कार्यक्रम असेल तरी पण अशा पद्धतीने तुम्ही हवे तेवढ्या म्हणजे क्वांटिटीमध्ये ही भाजी बनवू शकता. खूप टेस्टी लागते ही भाजी जी आहे ना. तर वरण भात किंवा सॉरी भात भाजी किंवा मग चपाती भाकर याच्यासोबत पण खाऊ शकता. मस्त अशा प्रकारची जी दोडक्याची भाजी आहे ना ती एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला पण आवडते का दोडक्याची भाजी किंवा नाही आवडत तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कशा प्रकारच्या रेसिपी पाहायला आवडतील ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.